नमस्कार, जय भीम. स्वागत आहे तुमचं जागल्या भारतच्या या नव्या एपिसोडमध्ये, या नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र, आपल्या सर्वांना एक आनंदाची गोष्ट सांगायची, गुड न्यूज अशी आहे, आपल्या सर्वांच्या मदतीमुळे, सहकार्यामुळे, पाठबळामुळे आपलं चॅनल आज मॉनिटाईज झालेलं आहे. यासाठी देश विदेशातील जागल्या भारतचे वाचक, प्रेक्षक, मित्र, हितचिंतक या सर्वांचे आम्ही आभार मानतो, कारण हे सर्व घटक आमच्याशी जोडले गेले आणि तुमच्या मदतीशिवाय हा टप्पा पार करणे अवघड होते. या निमित्ताने काही गोष्टी जुन्या लोकांना माहीत असतील, नवीन लोकांसाठी माहीत असाव्यात. जागल्या भारत काय आहे, जागल्या भारतची एकूणच भूमिका याविषयी आज मी बोलणार आहे. नमस्कार, मी मिलिंद धुमाळे. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू इतकाच आहे की जागल्या भारतची निर्मिती कशासाठी, तर जागल्या भारतची निर्मिती ही साहित्य संग्राहक म्हणून झालेली आहे. थोडक्यात चळवळीचे डॉक्युमेंटेशन अर्थातच दस्तऐवजीकरण हेच जागल्या भारतचं मुख्य ध्येय आहे. जागल्या भारत हा एक मुक्त विचार मंच आहे आणि जागल्या भारतच्या मंचावर सर्वांना मुक्तपणे व्यक्त होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. याच भूमिकेतून जागल्या भारत डॉट कॉमची निर्मिती आपण केलेली आहे. जागल्या भारत डॉट कॉमचं वातावरण स्वच्छ, निरोगी, भय आणि दडपण मुक्त असावं, खेळीमेळीचं असावं असा आमचा कायम आग्रह राहिला आहे. सर्वांना समान संधी हे जागल्या भारतचं धोरण राहिलं. याच अनुषंगाने आपल्या या यूट्यूब चॅनलची सुद्धा निर्मिती झालेली आहे आणि केवळ डॉक्युमेंटेशनसाठी मर्यादित न राहता, मगाशी जसं मी म्हटलं, तर केवळ दस्तऐवजीकरण नाही तर समाजातील विविध विषय, विविध प्रश्न यावर देखील जागल्या भारतने डंके की चोट पर भूमिका घेतलेली आहे आणि तुम्ही सर्वांनीच ती पाहिलेली आहे. तुम्ही जाणता की जागल्या भारतच्या या भूमिका आपण सर्व त्याचे साक्षीदार आहात. मित्र हो, तेरा ऑगस्ट दोन हजार अठरा हा दिवस आहे ज्या दिवशी आपला पहिला व्हिडिओ अपलोड झाला होता. त्या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी संविधान जाळण्यात आलं होतं. मनुवादी, जातीवादी वृत्तीकडून या गोष्टी करण्यात आल्या होत्या. त्याचा निषेध म्हणून <clears throat> अकरा तारखेला म्हणजे नऊ तारखेला संविधान जाळलं गेलं, दहा तारखेला जागल्या भारतने कॉल दिला आणि राज्यभरातून, मुंबईतून, मुंबईच्या आसपासच्या शहरांमधून अकरा तारखेला महाराष्ट्रातील समाजातील विविध सामाजिक स्तरातील घटकातील एक विविध समविचारी मित्र एकत्र आले. त्या सामान्य नागरिकांनी दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क पोलीस स्टेशनला वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना एक निवेदन दिलं आणि या घटनेबद्दल संताप व्यक्त करत आपला निषेध नोंदवला होता.
संविधान जाळणं हे हा केवळ संविधानकर्त्यांचा अपमान नसून तो मला वाटतं या देशातील सर्व जनतेचा अपमान आहे.
धर्माच्या लोकांना एका पातळीवरती समान न्याय तत्वावरती आणण्याचं काम भारतीय संविधानाने केलं. आणि सगळ्यात एक मोठी गोष्ट आहे की संविधानाबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे प्रामुख्याने जे जोडलं गेलेलं आहे, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल एक प्रचंड आकस इथल्या लोकांच्या मनामध्ये आहे.
संविधान ही फक्त एका एका सिंगल समाजाची नाही आहे, तर हे आपल्या भारताचं एक प्रतीक आहे आणि त्याचा अपमान झाला आहे. तर त्यासाठी फक्त म्हणजे एका समाजाने बाहेर न निघता प्रत्येक भारतीयाने आपला एक आपल्या देशाचा जो अपमान झालेला आहे त्याच्या विरुद्ध बाहेर निघून आपल्या आपल्या परीने निषेध व्यक्त केला पाहिजे आणि आपल्या सरकारला
हा कोणाचाही एकाची मालमत्ता नाही आहे, संपूर्ण देशाला, संपूर्ण प्रत्येक नागरिकाला ज्यांनी समान अधिकार दिलेला आहे त्याच्या प्रती एवढी घृणा.
या घटनेतल्या आरोपींवर रासुका अंतर्गत का कारवाई होऊन त्यांचं नागरिकत्व रद्द व्हावं ही आमची प्रमुख मागणी असेल.
पाहिला होता. ह्या सगळ्या ह्या गोष्टींचे संविधानाचे जर बेनिफिट्स इतर समाजाला जर आपल्याला पोचवायला आपण कमी पडलो असं मला वाटतं. जर आपण पुरेपूर ह्या या गोष्टींचा फॉलोअप केला तर नक्कीच प्रत्येक समाजाला संविधानाप्रती एक प्रेम किंवा जनजागृती होईल आणि तेही आपल्याबरोबर उद्या खांद्याला खांदा लावून आपल्याबरोबर लढण्यासाठी उभे असतील.
राज्यघटना जाळणे यासारखा दुसरा कुठला देशद्रोह नाही.
एक एक निष्कर्षाला निष् आलोय आपण, निष्पन्न झालंय की हे जे काही सरकार आहे, भारतीय जनता पक्षाचं सरकार, हे कुचकामी ठरलेलं आहे.
संविधान जे लिहिलं गेलेलं आहे ते irrespective of caste, creed, gender आहे. म्हणजे कुठल्याही एखादा समुदाय, जाती, धर्म, पंथ किंवा स्त्री पुरुष ह्या भेदभाव न करता संविधान लिहिलं गेलेलं आहे आणि लोकांना तेच कळत नाहीये की नक्की काय आहे. म्हणजे द्वेष जो आहे ना तो पिढ्यानपिढ्या जो आलेला आहे तो तसाच, आणि त्यातनं लोकांना हे कळत नाही की याचं महत्व काय आहे.
त्यामुळे सर्वांच्याच हक्क अधिकारांचा तो एक सरनामा आहे, एक दस्तावेज आहे, त्याचं सगळ्यांनी संवर्धन केलं पाहिजे. यानंतर हाथरसची जी घटना घडली होती त्या घटनेत सुद्धा त्याचा निषेध म्हणून त्यावेळी आपण रस्त्यावर उतरून निषेध केला होता आणि आपली भूमिका चोख बजावली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मनीषाला न्याय मिळालाच पाहिजे. जुल्मी जब जब जुल्म करेगा सत्ता के हथियारों से, चप्पा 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 गूंज उठेगा जय भीम के नारों से. ये पैदा आंबेडकर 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 हम बदला लेंगे, आंबेडकर हम बदला लेंगे, आंबेडकर हम नहीं रुकेंगे, आंबेडकर हम नहीं चुकेंगे, आंबेडकर तुम बॉम्ब फेंको. आंबेडकर.
या गोष्टी सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की हा हा जो चॅनल आहे आपला, हा केवळ यूट्यूब चॅनल नाही आहे, म्हणजे हा यूट्यूब पुरता मर्यादित नाही आहे किंवा आपण केवळ जागल्या भारतची जी वेबसाईट आहे किंवा फेसबुक पेज आहे तर केवळ या याच माध्यमातून आपण व्यक्त होत नाही, आपल्या भूमिका मांडत नाही, तर प्रत्यक्ष ग्राउंडवर सुद्धा आपण उपस्थित असतो, ग्राउंडवर सुद्धा आपण चळवळ करत असतो. एक गोष्ट खरी आहे मित्रांनो की आता ज्याप्रमाणे मी सांगितलं दोन हजार अठरा म्हणजे हा टप्पा गाठण्यासाठी खूप मोठा काळ जावा लागला, ही गोष्ट खरी आहे. मग त्यामध्ये काही अडचणी होत्या, वैयक्तिक असतील किंवा अनेक पातळींवरच्या, त्यामुळे या गोष्टींना वेळ लागला, ही गोष्ट मान्य करण्यासारखी आहे. परंतु आपला चॅनल हळूहळू मोठा होतोय, लवकरच आपलाही एक स्वतंत्र स्टुडिओ असू शकतो अशी अपेक्षा तर आपण नक्कीच करूया. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की समाज परिवर्तनासाठी चालवल्या जाणाऱ्या ज्या चळवळी असतात त्या चळवळींना स्वतःचं वर्तमानपत्र असायला पाहिजे, अन्यथा अशा चळवळींची अवस्था पंख तुटलेल्या पक्षासारखी होती. आणि ही गोष्ट खरी आहे मित्रांनो. आता वर्तमानपत्रांची जागा डिजिटल मीडियाने घेतली आहे, म्हणजे सोशल मीडियाने घेतलेली आहे. म्हणजे काम तेच आहे, माध्यम तेच आहे, परंतु स्वरूप बदललेलं आहे. अलीकडेच तुम्हाला माहिती आहे की जो आपला एक व्हिडिओ व्हायरल आहे, जो आजही खूप गाजतोय, त्यातून जे सत्य आपण मांडण्याचा, लोकांसमोर जे सत्य मांडलं, तो जो सत्य मांडण्याचा प्रयत्न केला तो लोकांपर्यंत पोहोचला, त्यामुळे खूप मोठा बदल झाला. आम्हालाही तो जाणवतो. अनेक राज्यभरातून अनेकांचे फोन आले आम्हाला. ही ही किमया केवळ आपलं चॅनल आहे म्हणून झालेली आहे. आपण असत्य खोटी माहिती खोडून काढली, त्यामुळे या माध्यमाचं महत्त्व किती मोठं आहे हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही लवकरच आपला विस्तार वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांची यासाठी मदत लागणारच आहे, सोबत लागेल आणि आपण सर्वजण आमच्या पाठीशी उभे राहाल याची आम्हाला खात्री नक्कीच आहे. आम्हाला मदत करण्यासाठी तुम्ही चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. खरं तर याचा एक खरं तर या मेंबरशिपचा जो उद्देश असतो तो प्रीमियर तो प्रीमियम कंटेंट साठी असतो. हे जे फक्त यूट्यूबवरती पेड मेंबर्स जे असतात त्यांना दिसेल असे व्हिडिओ, म्हणजे एक्सक्लुझिव्ह ज्याला आपण म्हणतो तशा पद्धतीचं ही मेंबरशिप असते.
परंतु तसे काही चॅनल करतही आहेत, परंतु आपण तसं करणार नाही आहोत. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ जे आहेत ते आताही फ्री आहेत आणि भविष्यात पुढेही कोणत्याही परिस्थितीत ते फ्रीच असतील, फ्री टू ऑल असतील आणि ते सर्वांना मोफतच पाहता येते. फक्त मेंबरशिप आपल्याला इतर गोष्टी घेण्यासाठी मदतगार ठरणार आहे किंवा ठरू शकते. फक्त मेंबरशिप जी आहे ती आपल्याला इतर गोष्टी घेण्यासाठी, चॅनलच्या इतर गोष्टी ज्या लागतात त्या घेण्यासाठी मदतगार ठरू शकते. याशिवाय आपल्याला स्टाफसुद्धा वाढवायचा आहे, त्या दृष्टीने सुद्धा आमचा विचार सुरू आहे. त्यामुळे यूट्यूबने आपल्यासाठी जे पर्याय उपलब्ध करून दिलेत आजपासून, म्हणजे तो मेंबरशिपचा पर्याय असेल, सुपर थँक्सचा पर्याय आहे, त्याद्वारे तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करू शकता आणि आपलं चॅनल वाढवण्यास मदत करू शकता. आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप आभार मानतो आणि स्वागत करतो. यापुढे आपली घोडदौड जी आहे ती वादळी वाऱ्यासह होणार आहे आणि आपल्या सर्वांचीच साथ सोबत या सगळ्या गोष्टींसाठी लागेलच. तुम्ही सर्वच आपल्या या वाटचालीचे एक <clears throat> साक्षीदार होणार आहात आणि साक्षीदार आहातच, त्यामुळे कायम सोबत राहा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. फेसबुक फेसबुकचे जे ग्रुप असतील, इंस्टाग्रामचे तुमचे चॅनल्स असतील किंवा व्हॉट्सअपचे जे ग्रुप आहेत त्या ठिकाणी आपल्या व्हिडिओज, आपल्या वेबसाईटवर प्रकाशित होणाऱ्या बातम्या या सगळ्या आपण शेअर केल्या पाहिजेत आणि आपलं योगदान या चळवळीसाठी दिलं पाहिजे. एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या विश्लेषणासह, एका नव्या मुद्द्यासह. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद, जय भीम.